विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट आलेली आहे बघा आणि ही अपडेट अत्यंत महत्त्वाची लॉजिक ओरिएंटेड अपडेट असणार आहे. तुम्हाला माहिती आहे की सध्या महानगरपालिका भरतीचं वारा आहे जिकडे तिकडे आणि जी परीक्षा आलेली आहे हातामध्ये, जी परीक्षा आहे त्या परीक्षेवर फोकस करा माझ्या मते, कारण येणाऱ्या जाहिराती तर येणारच आहेत, पण जी तुम्हाला सध्या तुमच्या हातामध्ये जाहिरात आहे त्याच्यावर जास्त फोकस करा. आता प्रचंड मोठ्या संख्येमध्ये हे पदं निघणार आहेत. कोणते? महानगरपालिकेचे, म्हणजे निघणार आहेत म्हटल्यापेक्षा काही ठिकाणी हे निघालेले पण आहेत, पण अजून पण काही महानगरपालिकांच्या भरती येणं बाकी आहे. त्यामुळे अशा भरतींची संख्या जवळपास 23,000 पेक्षा पण अधिक असणार आहे. मग या संपूर्ण पदांचा विचार केला तर त्या संदर्भातच अत्यंत महत्त्वाची एक अपडेट आलेली आहे आणि ती अपडेट काय एकदा मी सांगतो आणि त्यानंतर मग आपण मुख्य मुद्द्याकडे पण येऊयात. बघा, हे इथं दिसतंय तुम्हाला, हेडिंग पेपरला वाचू शकता बघा, राज्यातील 29 महानगरपालिकांच्या निवडणुका कधी होणार? डिसेंबरमध्ये. आता तुम्ही म्हणाल याचा आणि आपल्या महानगरपालिका भरतीचा संबंध काय आहे, तर अजूनही काही महानगरपालिकेच्या भरतीची घोषणा झालेली नाही, हा त्याचा संबंध आहे. आणि ज्या वेळेस तुम्हाला माहिती आहे की निवडणुका जर का डिसेंबरमध्ये जर होणार असतील, म्हणजे आणखी ते फिक्स्ड झालेलं नाही, का फिक्स झालेलं नाही ते एकदा तुम्हाला थोडक्यात सांगतो. बघा, इथे तुम्हाला थोडी क्लॅरिटी यावी त्यासाठी एका मिनिटात मी पटकन तुम्हाला वाचून दाखवतो. बघा, हे बघा काय लिहिलं इथे की मागील 4 वर्षापासून रखडलेल्या महानगरपालिकांच्या निवडणुकांचा जे आहे धुरळा डिसेंबरमध्ये उडणार आहे आणि राज्य सरकारने 29 महानगरपालिकांच्या प्रभाग रचनेचा आराखडा जो आहे अंतिम करून तो नुकताच राज्य निवडणूक आयोगाकडे सादर केला आहे. ही अपडेट आहे. आता यामुळे काय होणार आहे तेच सांगतोय बघा पुढे. तर यामध्ये जे आहे बघा की जो आराखडा जो सादर केलेला आहे निवडणूक आयोगाकडे, तर त्यावर मग निवडणूक आयोग जे आहे नागरिकांकडून जे काही हरकती वगैरे मागवेल, सूचना मागवेल त्यांच्याकडनं. त्यानंतर बघा अंतिम जे आहे अधिसूचना प्रसिद्ध करून डिसेंबरमध्ये 29 महानगरपालिकांची निवडणूक जी आहे जाहीर केली जाणार आहे. आता तुम्ही म्हणाल की यामुळे काय होणार, तर यामुळे ज्या महानगरपालिकेचे अजूनही पदं भरले गेलेले नाहीत किंवा त्या महानगरपालिकेमध्ये ज्या महानगरपालिकेची जी मोठी भरती आहे 23,000 जे जवळजवळ त्यापेक्षा पण अधिक, तर यामध्ये त्या महानगरपालिकेच्या जाहिराती पटापट पडू शकतात. त्यामुळे सांगतो आहे की आता तुम्ही तयारीला लागायचं आहे. आता अजिबात कोणीही जे आहे हलगर्जीपणा करू नका. उरलेल्या 15 महानगरपालिका आहेत अजून पण, तिथेही तुम्हाला जाहिरात किंवा अशा प्रकारे जे आहे पुढे अपडेट येण्याची शक्यता ही अधिक आहे. लक्षात ठेवा, राज्यात 23,381 पदांची भरती आहे. आता यामध्ये जर आपण सविस्तर विचार केला तर नाशिकसह राज्यात 29 महानगरपालिकामध्ये विविध वर्गातील बघा म्हणजे 48,680 पदे जी आहेत रिक्त आहेत, त्यापैकी 23,381 पद भरण्याची जी काही घोषणा आहे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केली होती. आता त्यात महानगरपालिकेच्या पण काही पदांचा आणखी समावेश आहे, 671 वगैरे वगैरे. परंतु यामधून एक गोष्ट तुम्हाला क्लिअर व्हायला पाहिजे आणि ती गोष्ट म्हणजे काय की ज्या 15 जागा असणार आहेत, ज्या 15 महानगरपालिका असणार आहेत, तर त्या 15 महानगरपालिकेच्या परत ज्या जाहिराती आहे विद्यार्थी मित्रांनो, ज्या जाहिराती आहेत तर त्या जाहिराती लक्षात ठेवा, ज्या जाहिराती आहेत तर त्या जाहिराती ज्या आहेत तर त्या लवकरात लवकर येण्याची शक्यता या निवडणुका लवकर डिसेंबरमध्ये होणार आहेत त्यामुळे आहे. त्यामुळे आपल्याला एकंदरीत जे आहे येणाऱ्या वेळेमध्ये प्रचंड मोठ्या संख्येमध्ये आपल्याला महानगरपालिकेची भरती जी आहे आपल्यासमोर आपल्याला दिसेल. त्यामुळे तुम्ही तुमचा ड्रीम जॉब मिळवण्यासाठी जे आहे तयारी करायची आहे आणि आपल्या या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यासाठी एक मोठी आनंदाची बाब आणि सरप्रायझिंग गोष्ट, तुम्हाला सर्वांना एक चांगली गोष्ट आपल्या या चॅनलच्या माध्यमातून आपण तो उपक्रम राबवत आहोत. अगदी क्वालिटी टीचिंग लक्षात ठेवा, फक्त एकच आपला असं एकमेव चॅनल आहे, फक्त इंग्लिश शिकवतो आपण, इंग्लिश व्याकरण. आता इथे बघा तुम्हाला मी फ्री ऑफ कॉस्ट PYQ घेणारे प्रिव्हियस इयर्सला आलेले, PYQ असणारे प्रिव्हियस इयर्सला आलेले आणि तुम्ही काळजी करू नका, प्रचंड प्रॅक्टिस करून घेणार आहे. त्यामुळे काही जे गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांना त्याची प्रॅक्टिस करता येईल. पण त्याहीपेक्षा महत्त्वाचं सांगतो की आपली बॅच पण काही महागडी नसणार, खूप काही महागडी बॅच आपली नसणार, कारण की आपली बॅच फक्त 199 रुपयाला असणार विद्यार्थी मित्रांनो. किती? 199 रुपयाला. त्यामुळे the precise academy Pune बघा, the precise academy Pune हे जे काही प्ले स्टोअरवरून ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. आपलं ॲप्लिकेशन जवळजवळ 10,000 गेलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो आणि प्रचंड विद्यार्थ्यांचा जो आहे आपल्याला रिस्पॉन्स चांगला आहे आणि त्यामुळे सांगतो आहे एकंदरीत बघा तुम्हाला बॅच तर मी खूप कमी फीस घेतो, पण क्वालिटी पण लक्षात ठेवा. मी स्वतः इंग्रजीसाठी 8-8 10-10 तास रोजचे देतो. मग जो व्यक्ती एक डेडिकेटेड फॅकल्टी असेल एकाच विषयाची, त्या व्यक्तीकडून शिकण्याचा विद्यार्थी मित्रांनो आनंद, त्या व्यक्तीकडून शिकण्याची आउटपुट ही वेगळी असते. जो व्यक्ती एक विषय शिकवतो तो तुम्हाला आणखी जास्त आउटपुट देऊ शकतो. त्यामुळे ज्यांना ज्यांना बॅच जॉईन करायची आहे त्यांनी तर बॅच जॉईन कराच, पण ज्या आपल्या मुख्य अपडेटकडे येतो आहे ते म्हणजे उरलेल्या 15 महानगरपालिकेची भरती प्रक्रियेला आता वेग येणार आहे, कारण की निवडणूक प्रक्रिया ही डिसेंबरच्या दरम्यान जी आहे यावर जे आहे शिक्कामोर्तब होण्याची शक्यता आहे. त्यामुळे तुमचं काय मत आहे ते पण तुम्ही मला कमेंटच्या खाली कळवू शकता. आणि सोबत महत्त्वाचं म्हणजे तुम्हाला येणाऱ्या वेळेमध्ये कोणत्या टॉपिकवर जे आहे महानगरपालिका भरतीच्या संदर्भात, इंग्रजी व्याकरणाच्या संदर्भात लेक्चर हवे आहेत, तर ते पण असे लेक्चर असतील की तुम्हाला पण वाटेल की सर सही प्लॅटफॉर्मवर आलो आहे मी, एकदम एक नंबर प्लॅटफॉर्मवर मी आलेलो आहे, परत एकदा आले तर परत जाणार नाही, हे मी सांगतोय तुम्हाला. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे तुम्ही या चॅनलला नवीन असताना तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, विदाऊट सबस्क्राईब केला जायचं नाही, कारण इथे तुम्हाला क्वालिटीच्या गोष्टी मिळतील, बाकी फापट पसारा नाही. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल विद्यार्थी मित्रांनो खाली कमेंटच्या खाली विचारू शकता. आणि जर कुणाकडे फीस भरण्यापुरते बी पैसे नसतील त्यांनीही मी जो दिलेला नंबर असतो आपल्या वेगवेगळ्या बॅचेसमध्ये पण तो नंबर तुम्हाला स्पष्ट दिसतो आहे, तर त्या नंबरला तुम्ही कॉल करायचा आहे. विद्यार्थी मित्रांनो मी स्क्रीनला पण तो नंबर लावतो बघा, तुम्हाला आपल्या याच्यावर लावलेला नाही परंतु स्क्रीनला नंबर लावतो, त्या नंबरला जे आहे तुम्ही व्हॉट्सअपला पण संपर्क करू शकता. फीसमुळे अशा कोणत्याही विद्यार्थ्याचं ॲडमिशन पण थांबलं नाही पाहिजे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.